मिरजेत विवेक बंडू शेटे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भव्य रक्तदान शिबिर संपन्न. मोफत नेत्र तपासणी शिबिरात चष्मे वाटप करून रुग्णांना दिलासा दिला. पद्मावती शांती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते विवेक बंडू शेट्टे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक रुग्णांना अत्यावश्यक वैद्यकीय परिस्थितीमध्ये रक्त पुरवठा करण्यासाठी विवेक बंडू शेट्टे यांनी गेली एकोणीस वर्ष रक्तदान शिबिराची सेवा अखंड ठेवलेली आहे आणि हीच सेवा अखंड ठेवत मॉर्निंग ग्रुप मिरज आणि पद्मावती शांती सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया आणि मोफत चष्मे वाटप करण्यात आले. आणि यावेळी या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्तपणे तरुणांनी प्रतिसाद देत एकशे अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. दोनशे नव्वद रुग्णांनी नेत्र तपासणी करत त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी वीस रुग्णांवर नेत्र शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली येणार आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजपाचे महापालिका निवडणूक प्रभारी शेखर इनामदार, भाजप नेते मकरंदभाऊ देशपांडे, माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नितीन देशमाने, डॉक्टर सुदान पाठक, विलास देसाई, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, किरण बुजुगडे, कृष्णा पाटील यांच्यासह मॉर्निंग ग्रुपचे सदस्य यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
शांती सेवा फाउंडेशन आणि मॉर्निंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष विवेक उर्फ बंडू शेटे मिरजेमधील सामाजिक, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक, व्यापार, व्यवसाय या सर्व क्षेत्रामध्ये एक उमलतं नेतृत्व आणि सर्वांना घेऊन जाण्याची एक हातोटी यांचा आज एक्कावन्नावा वाढदिवस. त्यांचा वाढदिवस गेले एकोणीस वर्षे रक्तदान शिबिर घेऊनच असे एक चांगले उपक्रम की ज्या ठिकाणी कमीत कमी एकशे पन्नास, दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, दोनशे अशा प्रकारे रक्तदान रक्ताच्या बाटल्या गोळा होतात. इतक्या चांगल्या प्रकारचं काम हे वाढदिवसानिमित्त करतात. आत्ताच त्यांनी आपल्या या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त पाठक अना अनाथ आश्रमसाठी त्या ठिकाणी इमारत उभी राहावी म्हणून एकावन्न हजार रुपयाची देणगी सुद्धा या ठिकाणी आज जाहीर केलेली आहे. असं एक चांगलं आमचं मित्र आणि मिरजेतील सामाजिक क्षेत्रामधील अतिशय नावाजलेले एक नाव विवेक उर्फ शे बंडू शेटे यांचा आज वाढदिवस आम्ही सर्वांच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या वतीनं आणि सर्व समाजाच्या वतीनं बंडू शेटे यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.